बघण्याचा विचार केला. आपण सगळेच म्हणतो कागदावर बसल्यात मी महाराष्ट्रीयन आहे, महाराष्ट्र असल्याचा गर्व आहे, पण महाराष्ट्र न बघताच माणूस मरून जातो ना संसारात.
हां हां.
हा, बरोबर आहे ना.
सांगा तुम्ही, कोण माणसं महाराष्ट्र पाहिला आणि मेली?
नाही ना, कोणच नाही असं.
हो, राजकीय लोकांनी सुद्धा पूर्ण महाराष्ट्र पाहिला नाही.
नाही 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 पाहिला.
पाहिला नाही, पाहिला नाही.
त्यांनी फक्त त्यांच्या स्वार्थापुरतं जेवढा भाग आहे तेवढाच पाहिला आणि पैसे कमवून निघून गेले.
नाहीच. हो हो. हा. हा.
तर आपल्याला त्या धनाला जास्त महत्व द्यायचं नाही.
बरोबर.
बरोबर आहे.
आपल्याला गरजेपुरतं आहे ना आपल्याकडे,
चला.
हम्म.
हा.
मग परत परत घ्यायचं नाही.
हम्म.
मग माझी माझं मन नाही होत की मला अजून पैसे कमवायचे, अजून एक बिल्डिंग बांधायची.
बरोबर आहे ना.
करू शकतो, पण मला करायचं नाहीये. काय शंभर टक्के करू शकतो, पण मी तसं न केल्यामुळे मला महाराष्ट्र बघायचा होता.
हा.
तुम्ही सहासष्ट दिवसात छत्तीस जिल्हे आणि एकशे पंचावन्न तालुके आणि काही गड किल्ले केले, म्हणजे सहा हजार किलोमीटर सहा
हां हां हां.
हा हा हा.
हजार किलोमीटर सायकलिंग केली. साडेसहाशे किलोमीटर मी गड किल्ल्याचा पायी प्रवास केला. समजा किल्ल्याच्या खाली सायकल लावली, वरती किल्ला पाहिला अर्धा दिवस, मग खाली आलो.
हम्म हम्म हम्म.
असं सहासष्ट दिवसात एकही दिवस.